अगदी 24 तासांपेक्षाही कमी वेळामध्ये उद्या होणार आहे mock drill. जे सामान्य नागरिक आहेत त्यांना mock drill दिलं जाणार आहे. युद्धासाठी कसं सज्ज राहायचं त्याचं प्रात्यक्षिक एक प्रकारे उद्या केलं जाणार आहे. त्याविषयीचे प्रत्येक अपडेट आपण News18 लोकमतच्या माध्यमातून घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला mock drill विषयीचीच breaking news आहे. उद्याचा दिवस महाराष्ट्रातल्या 16 शहरांबरोबरच संपूर्ण देशासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. युद्ध सरावाचा भाग म्हणून उद्या महाराष्ट्रातील 16 शहरांमध्ये mock drill घेतलं जाणार आहे. नागरी सुरक्षेच्या दृष्टीनं 3 श्रेणींमध्ये शहरांची विभागणी करण्यात आली आहे. देशातल्या 244 ठिकाणी उद्या mock drill होणार आहे. हवाई हल्ल्याची सूचना देणारे सायरन वाजल्यानंतर ब्लॅकआउट होईल. mock drill, नागरी संरक्षण प्रशिक्षण काटेकोरपणे राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर मेट्रो शहरं, औद्योगिक वसाहतींच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना करण्याच्या सूचनाही दिल्या जाणार आहेत. राज्यातल्या मॉक ड्रिलच्या 16 ठिकाणांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, तारापूर, नाशिक, रोहा, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर, भुसावळ, रायगड, सिंधुदुर्ग, उरण, रत्नागिरी, थळ, त्याचबरोबर वायशेत या ठिकाणी mock drill होणार आहे. या मॉक ड्रिलची जोरदार तयारी सुरू आहे. दरम्यान मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं हे mock drill घेतलं जाणार आहे, तसंच इतर कोणकोणत्या ठिकाणी हे mock drill घेतलं जाईल ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईमध्ये mock drill होणार आहे. उद्याचा दिवस मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा. त्याचबरोबर ठाणेमध्ये कोस्टल शहर, MMR शहर या भागांमध्ये mock drill होईल. तारापूर या ठिकाणी सुद्धा mock drill होणार आहे. ही महत्त्वाची शहरं राज्यातली आणि त्या ठिकाणी उद्या mock drill घेतलं जाणार आहे. रायगडमध्ये सुद्धा mock drill होणार आहे, तर रोहामध्ये सुद्धा mock drill होणार आहे. मुंबई आणि आसपासच्या या ठिकाणांमध्ये उद्या mock drill घेतलं जाईल. नाशिक असेल, उरण या ठिकाणी सुद्धा mock drill घेतलं जाणार आहे. याशिवाय मनमाडमध्येही mock drill घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर सिन्नरमध्ये सुद्धा mock drill घेतलं जाईल. पिंपरी चिंचवड याही ठिकाणी mock drill घेतलं जाणार आहे. तर संभाजीनगरमध्येही mock drill उद्या घेतलं जाणार आहे. भुसावळमध्येही mock drill होणार आहे. राज्यामध्ये नेमकं कुठे कुठे mock drill होणार ते आपण बघू शकताय या ग्राफिक्सच्या माध्यमातून. सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा mock drill घेतलं जाईल. रत्नागिरीमध्ये सुद्धा होणार आहे. आपण बघितलं तर जे सागरी किनाऱ्यावर असलेली शहरं आहेत त्या ठिकाणी विशेषतः mock drill घेतलं जात आहे. त्याचबरोबर इतरही महत्त्वाच्या शहरांमध्ये उद्या हे mock drill होणार आहे.
उद्या देशभरात mock drill केलं जाणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी केली जाते. नेमकी ही तयारी कशी सुरू आहे या संदर्भात IPS अधिकारी प्रभात कुमार यांनी काय माहिती दिली आहे ते बघूयात.
महाराष्ट्र में जो कोस्टल डिस्ट्रिक्ट्स हैं वहाँ पे ये हम mock drill आयोजित करने वाले हैं. इसमें करीब हमारे पास 10,000 ट्रेंड वॉलंटियर्स इस mock drill में कल पार्टिसिपेट करेंगे और इसमें युद्ध की परिस्थिति हो या वो युद्ध जैसी कोई परिस्थिति हो तो उसमें खुद की रक्षा कैसे कर सकता है और अपने आसपास के लोगों की रक्षा कैसे कर सकता है, इसकी ट्रेनिंग जा सकती है. किसी तरह की जीवित हानि या किसी भी प्रॉपर्टी की हानि को कैसे मिनिमाइज़ किया जा सकता है और इसके कैसे कैसे जल्दी से जल्दी संबंधित को इसमें अलर्ट किया जा सके ताकि मदद पहुंच सके, इस तरह की ट्रेनिंग दी जाती है.
सर, ये जो mock drill होगा वो भीड़ भाड़ इलाके या कि वाइटल इंस्टीट्यूशन किस किस जगह पर सही होगी? आपने कोस्टल तो बोला ही बोला, मुंबई काफ़ी ज़्यादा हमेशा सेंसिटिव रहा है, वाइटल इंस्टीट्यूशन मुंबई में कहाँ कहाँ हो सकता है सर ये mock drill?
ये इसमें मुंबई में जो वार्ड सिस्टम के हिसाब से जो हमारे वॉलंटियर्स है वहाँ पे ऑपरेट करेंगे और इसमें एक खास करके जो किसी सिचुएशन में जब ऐसा लॉस एंड डैमेज की सिचुएशन होती है उस समय प्रॉपर्टी एंड पर्सन की रक्षा के लिए एक सिविलियन क्या कर सकता है, उसकी हम उसमें mock drill करके फीडबैक लेने वाले हैं. इसलिए आप कह सकते हैं कि पूरे मुंबई शहर में हमारे वॉलंटियर्स के द्वारा इसकी कार्रवाई की जाएगी.
ओके सर, जो एयर सायरन की बात होती है ये आप लोग इंस्टॉल करेंगे कि ये ऑलरेडी इंस्टॉल हो चुका है? इसके लिए कुछ बता सकते हैं आप?
एयर की सायरन्स वहाँ पे उपलब्ध है हमारे.
कितने लोग से mock drill करेंगे सर?
बताया, पूरे महाराष्ट्र में करीब 10,000 वॉलंटियर्स रहेंगे.
ओके सर, इसमें आप लोग की एजेंसी महाराष्ट्र की दूसरी एजेंसी भी सेंट्रल एजेंसीज के लोग इन्वॉल्व होंगे सर इस mock drill में?
कलेक्टर के पास सिविलियन डिपार्टमेंट है और उसके उनके डिपार्टमेंट के पास जो भी इस तरह की एक्टिविटीज़ में ट्रेंड है वो इसमें पार्टिसिपेट करते हैं.
Okay, thank you so much sir. हाँ, तो ये थे हमारे साथ IPS Prabhat Kumar, जो पूरी डिटेल बता रहे थे कि किस तरीके से कल जो पूरे महाराष्ट्र में mock drill होगी उस पर क्या क्या फोकस रखा जाएगा. मुंबई से कैमरामैन कल्पेश के साथ विवेक गुप्ता, News18 India.
तर नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या 3 ठिकाणी mock drill होणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये हे mock drill होणार आहे. नाशिकमध्ये देवळाली तोफखाना केंद्र, आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूल, लढाऊ विमान बनवणारी कंपनी नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे नाशिक सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणी mock drill होणार आहे आणि याचा आढावा घेतलाय आपल्या प्रतिनिधींनी, बघूयात.
युद्धजन्य परिस्थितीमध्ये नागरिकांना mock drill जे आहे ते दिलं जाणार आहे. मॉकड्रिलच्या माध्यमातून नागरिकांना युद्धजन्य परिस्थितीमध्ये काय करायला हवं आणि काय करू नये याबाबतच्या सूचना ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहे. आपण नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये देखील मॉकड्रिलची तयारी अशा पद्धतीनं सुरू आहे. माझ्या मागच्या बाजूला हे बॉम्बचे वेगवेगळे प्रकार आहे. सामान्य नागरिकांना बॉम्ब कळावा, बॉम्ब कसा असतो हे कळावं, आपल्या आजूबाजूला अशा वेळेला अशा पद्धतीचे हल्ले होतात त्यावेळेला कुठला बॉम्ब किती विनाशकारी आहे याची माहिती देण्यासाठी हे बॉम्बचे डेमो जे आहे ते या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. हे डेमो आता वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये नेऊन विद्यार्थ्यांना दाखवले जाणार आहे. तर नाशिकच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या त्या भागातल्या नागरिकांना हे बॉम्बचे प्रकार जे आहेत तो सांगण्याचा प्रयत्न प्रशासनाचा असणार आहे. कारण नागरिकांना या सगळ्याची माहिती नसते, कुठल्या बॉम्बमुळे किती नुकसान होऊ शकतं, कुठला बॉम्ब किती विनाशकारी असू शकतो याची माहिती देण्यासाठी हे बॉम्बचे डेमो जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. हे डेमो नागरिकांना दाखवले जाणार आहे. तर दुसरीकडे या सगळ्या mock drill दरम्यान काही सायरन्स वाजणार आहे आणि ते सायरन जे आहे ते अशा पद्धतीने आहे. हे संबंधित कर्मचारी ज्या पद्धतीने हा सायरन फिरवत आहे, जो आवाज आपल्याला या ठिकाणी येतो तो नॉर्मली आवाज आहे. मात्र ज्यावेळेला हा मॅन्युअली पद्धतीनं पॅन्डल ज्यावेळेला मारला जाईल हाताने त्यावेळेला मात्र एक याचा मोठा आवाज जो आहे तो संपूर्ण शहराच्या एका मोठ्या भागामध्ये जाईल अशा स्वरूपाचा त्याचा आवाज आहे. नाशिकमध्ये अशा स्वरूपाचे तब्बल 9 सायरन आहे, त्यापैकी 5 सायरन जे आहेत ते कार्यान्वित आहे, ते ऑटोमॅटिक पद्धतीचे आहेत, ते कार्यान्वित आहे. तर इतर जे बंद अवस्थेमध्ये आहे ते देखील सुरू करण्याची तयारी आता केली जाते. अशा पद्धतीनं ही सगळी मॉकड्रिलची तयारी या ठिकाणी केली जाते. आपण यातून जो आवाज बाहेर येतो तो नेमका कसा आहे हे बघणार आहोत. मात्र देशामध्ये ज्या पद्धतीनं जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, युद्धजन्य परिस्थितीच्या काळामध्ये नागरिकांनी कशा पद्धतीनं खबरदारी घ्यावी त्याचं प्रशिक्षण जे आहे ते सामान्य नागरिकांना देण्यासाठीच्या आता हालचाली ज्या आहे त्या जिल्हा प्रशासन पातळीवर, जिल्हा पातळीवर केल्या जात असल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.
तर राज्यात उद्या 16 ठिकाणी mock drill केलं जाणार आहे. त्यामध्ये मनमाड शहराचाही समावेश आहे. पानेवाडी इंधन प्रकल्प, FCIचे धान्य गोदाम तसंच रेल्वे ब्रिज तयार करण्यासाठी लागणाऱ्या सामानाचा महत्त्वाचा कारखाना असल्यानं मनमाड हे महत्त्वाचं शहर मानलं जातं. कसं असेल इथलं mock drill, त्याचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
केंद्र सरकारच्या आदेशानुसार उद्या महाराष्ट्रात 16 ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने mock drill केले जाणार आहे. त्यात मनमाड आणि सिन्नरचाही समावेश आहे. आता मी उभा आहे मनमाड शहरातील FCI गोडाऊनजवळ. आशिया खंडातील हा भारतीय खाद्य निगमचा मोठा गोडाऊन आहे. इथे मोठ्या प्रमाणात धान्य साठवले जाते आणि एका प्रकारे हा संवेदन असल्यामुळे याला प्रोहिबिटेड म्हणूनही घोषित करण्यात आलेला आहे. दुसरं असं का मनमाड शहरापासून जवळच नागापूर पानेवाडी क्षेत्रात Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum यांचे मोठमोठे इंधन प्रकल्प आहे. या प्रकल्पात मोठ्या प्रमाणात इंधन साठवणूक केली जाते आहे. शिवाय गॅस प्लांटही इथे आहे, तिथून राज्यभरात गॅस सिलेंडरचा पुरवठा केला जातो आहे. मनमाडचे जे रेल्वे स्टेशन आहे ते पण महत्त्वपूर्ण जंक्शन मानले जाते. भुसावळ विभागात त्याला आगळे वेगळे स्थान आहे. या रेल्वे स्थानकावरून रोज सुमारे 125 गाड्यांची ये जा होते. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आणि देशातली चारही दिशांना जाणाऱ्या गाड्या इथून जातात. Babbu Shaikh, News18 Lokmat, Manmad.
भारतानं पाकिस्तान विरोधात मोठ्या निर्णायक लष्करी कारवाईची तयारी सुरू केली आहे. उद्या देशभरातील 244 जिल्ह्यांमध्ये mock drill होणार आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा उद्या mock drill होण्याची शक्यता आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांनी.
भारताने पाकिस्तान विरोधात मोठी निर्णायक भूमिका घेतली आहे. या ठिकाणी पाहायला गेलात तर मोठी लष्करी कारवाई करण्याची जी तयारी आहे ती भारताने दर्शवली. त्याची सुरुवात 7 मे रोजी होणार आहे. देशभरातील 244 ठिकाणी युद्धादरम्यानचे mock drill करण्यात येणार आहे. आज केंद्रीय गृहसचिवांची राज्यांच्या गृहसचिवांसोबतची बैठक पार पडली. या बैठकीत उद्या 7 मे रोजी होणाऱ्या mock drill होणाऱ्या शहरांची यादी समोर आली आहे. राज्यात 16 ठिकाणी mock drill होणार आहे. देशभरात civil defence mock drill होणार आहेत. यात air strike, alert siren, crash black आउटचं विशेष प्रशिक्षण दिले जाते. युद्धजन्य परिस्थितीत शत्रू देशांच्या विमानांनी हल्ला केल्यास काय करावे, काय करू नये याची माहिती यामध्ये दिली जाते. आणीबाणीच्या स्थितीत लोकांनी आपली काळजी घेण्यासह इतरांना कशी मदत करता येईल याचे प्रशिक्षण या मॉक ड्रिलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. समुद्र किनारपट्टी लगत असलेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये mock drill उद्या होणार आहे. मात्र याबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्यात mock drill होईल का यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधला असता याबाबत आपल्याला अद्याप कोणत्याही सूचना, परिपत्रक प्राप्त नसल्याची माहिती देण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन योगेश खाडेसह प्रसाद पाताडे, News18 Lokmat, Kudal, Sindhudurg.
तर देशभरामध्ये ठिकठिकाणी महत्त्वाच्या शहरांमध्ये mock drill आणि क्रॅश ब्लॅकआउटची तयारी करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशमध्ये लखनौ, जौनपूर इथं mock drill घेतलं जाणार आहे. तर दुसरीकडे पंजाबच्या फिरोजपूरमध्ये क्रॅश ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे, म्हणजेच ऑलरेडी ही तयारी सुरू झाली आहे. उत्तर प्रदेशच्या लखनौ आणि जौनपूरमध्ये mock drill हे घेण्यात आलंय, तर दुसरीकडे पंजाबच्या फिरोजपूरमध्ये सुद्धा क्रॅश ब्लॅकआउट करण्यात आलंय. फिरोजपूर भागामध्ये सैन्याची छावणी आहे. या पार्श्वभूमीवर 4 मे रोजी रात्री 9 ते 9:30 वाजेच्या दरम्यान ब्लॅकआउट करण्यात आलं होतं. या काळामध्ये फिरोजपूरमधील रहिवासी भाग, आस्थापना, रस्त्यांवरील पथदिव्यांवरील लाईट बंद ठेवण्यात आल्या. अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा mock drill करण्यात आलंय. उद्या संपूर्ण देशभरामध्ये mock drill केलं जाणार आहे. 1971 नंतर पहिल्यांदाच हे mock drill होत आहे. 1971 मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं तेव्हा mock drill करण्यात आलं होतं. तेव्हाचं जे mock drill होतं ते नेमकं कसं होतं या संदर्भात सुनील रामचंद्रन यांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. 1971च्या mock drill वेळी रामचंद्रन हे 10 वर्षांचे होते. त्यांच्याशी याविषयी संवाद साधलेला आहे आपले प्रतिनिधी स्नेहा जाधव यांनी.
भारत पाकिस्तान हे युद्ध झालेलं होतं 1971मध्ये. युद्धाच्या काही दिवसांपूर्वीच mock drill देखील पार पडलेलं होतं आणि त्याच काळामध्ये mock drill पाहिलेलं एक व्यक्ती आपल्यासोबत आहेत, सुनील रामचंद्रन सर आहेत. त्यांनी त्या काळामध्ये ते अवघे 10 वर्षाचे होते आणि त्या काळामध्ये त्यांनी या मॉक ड्रिलचा अनुभव घेतलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच थेट जाणून घेणार आहोत हा अनुभव कसा होता. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार. <clears throat> मॉकड्रिलचा अनुभव म्हणजे 1971ला खरं म्हणजे शिवाजी पार्कचं राहणं आणि समुद्राच्या बाजूला या त्यावेळी TV पण फक्त ब्लॅक अँड व्हाईट होत्या, कलर नव्हत्या. आणि वर्तमान काळात ज्या पेपरामध्ये यायचे तसं आम्ही इन्स्ट्रक्शन ते फॉलो करायचे. ते युद्ध झाली, युद्ध झाल्यामध्ये त्या मॉकड्रिलमध्ये ज्या वस्तू काय काय केल्या ते सगळे शाळेत पण पालन केलं, कॉलेजेसमध्ये पालन केलं, सगळ्या रहिवासी सोसायटीजमध्ये सगळ्यांनी पालन केलं. त्या गव्हर्मेंटनी काय जसं सांगितलं तसं त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी पालन केलं. ते असं होतं की एक सायरन वाजायचा, तो सायरन प्रत्येक एरियामध्ये असायचा. कारण आमचं काय होतं, आम्ही समुद्राच्या बाजूला होतो, ते महत्त्व होतं जरा. आणि त्या उद्देशाने ते सायरन वाजलं की आमच्या सगळ्या लाईट्स, सगळ्या घरच्या लाईट्स होत्या, रोडच्या लाईट, सगळं बंद व्हायचं. लाईट बंद झाल्यानंतर काय व्हायचं की तिकडे आम्ही समुद्राच्या इथे जाऊन ते दिसायचं की अँटी एअरक्राफ्ट गन्स असायचे. ते म्हणजे एक दिवाळीला कशी एक कंदील टाईप जाते वरती, तसं ते आम्ही बघायचं. आणि रोडमध्ये वगैरे सुमसाम गाड्या, रोड नाही, काही नाही. आता कसं आहे, आता जर युद्धाची आपण जर मॉकड्रिल करी करतो, आता इलेक्ट्रॉनिक जी मीडिया आहे, तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे, सगळं एवढं पुढे गेलेलं आहे की मला लोकांना हे सांगायचं आहे की बाबा सगळे आपल्या TVच्या समोर बसा, जे काय गव्हर्मेंट करते, जे सेंट्रल गव्हर्मेंट स्टेट गव्हर्मेंट ज्या तसं पालन करा. आणि टीव्हीच्या जे उद्देश मिळत आहेत TVमध्ये त्या उद्देश पालन करा आणि लोकांनी सतर्क राहा. कुठलीही वस्तू रोडवर उचलू नका. काही लोकं कामाला जातात, काही लोकं कामाला जातात, काही लोकं कामाला जातात, ट्रेनमध्ये जातात, बसमध्ये जातात. कुठली वस्तू हातातनं घेऊ नका, कोणाशी डायरेक्ट कोणाला फोन देऊ नका. आपलं ते इम्पॉर्टंट आहे एकदम. कोणी कधी कधी मागतो, अरे माझी बॅटरी गेली, मला फोन दे, त्या फोनवरनं काही पण घडू शकते. म्हणजे या सगळ्या गोष्टी सतर्क राहावा, सगळ्यांनी सतर्क राहायला पाहिजे.
तर संभाव्य युद्धाची स्थिती लक्षात घेऊन देशातील काही ठिकाणी mock drill सुरू करण्यात आला आहे. जम्मूमधील शाळेमध्ये mock drill खेळण्यात आलं. यावेळी हल्ला झाला तर कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे याचं ड्रिल खेळण्यात आलं. तेव्हाची ही दृश्य आपण बघू शकतोय. काश्मीरमधील शाळेमध्ये अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण कसं करायचं, ज्यावेळेला हल्ला होईल त्यावेळेला कशा पद्धतीनं वर्गात असेल तर काय काळजी घ्यायला पाहिजे ते सांगण्यात आलं आहे. टेबल खाली लपायचं, त्याचबरोबर आपलं जे साहित्य आहे त्याची काळजी घ्यायची आणि कानावर हात ठेवून स्वतःचं रक्षण करायचं अशा सूचना शिक्षकांनी दिलेल्या आहेत. विद्यार्थी आणि देशभरातील जे सामान्य नागरिक आहेत त्यांना मॉक ड्रिलमध्ये प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचाच एक भाग आपल्याला जम्मू काश्मीरमधल्या या शाळेत पाहायला मिळाला.
कंडीशन ऐसी आ रही है तो बच्चा कैसे अपने आप को सिक्योर करेगा, वो हम उनको जानकारी दे रहे हैं। वीडियो दिखा रहे हैं, हम उनको ड्रिल भी करवा रहे हैं, ड्रिल दी जा रही है, उनको करवाई जा रही है, कैसे छुपना है, डेस्क के नीचे कैसे छुपना है, लेटना कैसे है, अगर ब्लास्ट हो रहे हैं ऊपर, अगर फायरिंग हो रही है तो जितना वो अपने आप को प्रोटेक्टिव एरिया में ले जाएंगे उतना ही वो अपने आप को सिक्योर करा पाएंगे, बचा पाएंगे।
उन्होंने हमें पूरा यही समझाया कि हम अपने आप को कैसे प्रोटेक्ट कर सकते हैं इस टाइम पर और कैसे हम दूसरों को भी प्रोटेक्ट कर सकते हैं। जैसे उन्होंने हमें पूरा बताया कि अगर हम स्कूल के अंदर हैं तो हम क्या और प्रिवेंटिव चेक्स ले सकते हैं और बाहर हैं तो हम क्या करेंगे, घर पे हैं तो हम क्या करेंगे। तो हमें बहुत अच्छा लगा कि उन्होंने इस मतलब पूरा हमें समझाया।
हमें हमारे स्कूल में बताया कि कैसे हमें सेफ रहना है, किस तरह से हमें प्रोटेक्ट करना है खुद को और बाकियों को, ना कि सिर्फ खुद को, बाकियों की भी हमने हेल्प करनी है। अगर कोई गिर जाता है या फिर हमें उसे कैसे सेव करके हमें बचाना है एंड ऑल। और हमें फर्स्ट एड के बारे में भी काफ़ी अच्छे से बताया। हमें ऐसा पहले भी बताया जाता था बट आज काफ़ी अच्छे से डीप तरह से बताया गया।
हमें ये सिखाया जा रहा है कि सबसे पहले तो हमें वहाँ पर ऐसा नहीं है कि जब वॉर हो जाए तो हम घबरा जाएं बहुत ज़्यादा, मतलब हमें काम भी रहना पड़ेगा और ये मेंटली पहले ही प्रिपेयर होना पड़ेगा कि उस वक्त हम कैसे काम रहें। और हालांकि सिचुएशन तो थोड़ी सी ज़्यादा ही ख़तरनाक ही होगी, लेकिन तब भी हमें इंटेलिजेंटली चीज़ों को करना है, हैंडल करना है। और ये बताया गया है कि हम बेंचेस के नीचे छुप सकते हैं, कॉर्नर्स में जा सकते हैं, इस तरह कि हमारे ऊपर कुछ सेव करने वाली कोई चीज़ हो और हम उसके नीचे हों और हम अपने आप को प्रोटेक्ट करें अच्छी तरह से।
जम्मू काश्मीरमधील Pahalgam हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यातला तणाव कमालीचा वाढलेला आहे आणि युद्ध परिस्थिती उद्भवल्यास सामान्य नागरिकांनी नेमकं काय काळजी घ्यायला हवी याचं शाळकरी मुलांना प्रशिक्षण दिलं जात आहे. जम्मूमधील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सायरन वाजल्यानंतर काय काळजी घ्यावी याचे धडे देण्यात आले.
सर जी ने हमें सिखाया कि जैसे कि फायरिंग होगी, हमें जहां हम स्कूल में हैं फटाफट डेस्क के नीचे लेट जाना है और टेबल के नीचे लेट जाना है और घर पे कहीं भी मोर्चे में चले जाना है।
अच्छा, और जिस तरह से और भी कहीं सेफ जगह पे क्रॉल करके जाना, वो भी सिखाया गया?
Yes sir.
अच्छा, तो कैसे क्या बताया है टीचर्स ने?
टीचर ने बताया कि जैसे कि फायरिंग होगी हमें धीरे धीरे से सेफ जगह पे चले जाना है।
सर ने कहा जब भी इधर फायरिंग होएगी डेस्क के नीचे फटाफट लेट जाना है, घर में जहाँ कोई मोर्चे हैं तो उधर भी छुप जाना है।
और क्या बोला कि क्रॉल करके ही जाना, खड़े होके नहीं जाना?
नो सर, सर ने कहा लेट के ना तो धीरे धीरे ना छुप जाना है।
तर काश्मीरातल्या शाळांमध्ये mock drill हे आधीच सुरू झालेलं आहे आणि उद्या देशभरातील अनेक जी शहरं आहेत त्या ठिकाणी हे mock drill घेतलं जाणार आहे. त्याविषयीचे प्रत्येक अपडेट आपण News18 लोकमतच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी थांबू.